मित्रांनो, आपण कसे गुलाम झालो, आपल्या भारत देशाला इंग्रजांनी कसे गुलाम बनवले याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची प्रारंभ हा सोळाशे नंतर झाला. सोळाशे आठमध्ये सुरतमधील सुरत हे गुजरातमधील शहर आहे. या शहरात व्यापारी ठाणं हे इंग्रजांचं पहिलं ठाणं झालं, म्हणजे त्यांनी स्थापना केली, त्या ठिकाणी व्यापारी ठाण्याची स्थापना केली. पहिलं अधिकृत इंग्रज दूत कॅप्टन विलियम हॅकिन्स हा सुरतला आला. त्याच्यानंतर सर थॉमस रो हा सोळाशे पंधरामध्ये मुघल सम्राट जहांगीरच्या दरबारामध्ये, जहांगीरदाराच्या दरबारामध्ये ब्रिटिश राजाचा दूत म्हणून तो आला, हा दुसरा. त्याच्यानंतर सोळाशे ते सतराशे म्हणजेच सतराव्या शतकात वीस ते तीस लोक हे जहाजामधून भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले. अठराव्या शतकामध्ये युद्ध, प्रशासन आणि शिक्षण या गोष्टीमुळे इंग्रज अधिक प्रमाणामध्ये भारतात आले. म्हणजेच सुरुवातीला आपल्या भारतात डझनभर लोक, त्याच्यानंतर शेकडो लोक असे इंग्रज भारतात येत गेले आणि व्यापार हे करत गेले. अठराव्या शतकामध्ये सुरुवातीला इंग्रजांनी मसाले असेल, कापूस असेल, रेशीम आणि चहा यासारख्या वस्तूंचा व्यापार करायला त्यांनी सुरुवात केली. त्याबरोबर त्यांनी राजकारणालाही सुरुवात केली आणि त्यामुळे मुघल साम्राज्य जे होतं ते भारतातलं मुघल साम्राज्य थोडं कमजोर होत गेलं, कारण त्यांच्या राजांमध्ये फूट पाडायला इंग्रजांनी सुरुवात केली आणि त्याचा फायदा हा इंग्रजांना झाला. सतराशे सत्तावन्नमध्ये प्लॅसीची लढाई झाली आणि इंग्रज अधिकारी रॉबर्ट क्लाइव्हने बंगालचा जो नवाब होता सिराज उद्दौला याचा त्यांनी पराभव केला. पराभव करण्याचं कारण होतं की नवाबच्या सैन्यातील लोकांना यांनी लाच दिली आणि लाच देऊन त्यांना फितूर केलं. आणि असे हे इंग्रज, विचार करा की ज्या इंग्रजांनी सैन्यातल्या लोकांना सुद्धा फितूर करून टाकलं. यानंतर बंगालवर इंग्रजांनी प्रत्यक्ष सत्ताही स्थापन केली. बंगालवर सत्ता स्थापन केल्यानंतर त्या तिथले पाळमुळे हे भारतामध्ये त्यांनी रोवायला सुरुवात केली आणि ब्रिटिश साम्राज्याची भारतात सुरुवातच झाली. आणि मग सतराशे पासष्ट ते अठराशे सत्तावन्न या कालावधीत बंगालमधून संपूर्ण भारतभर सत्तेचा विस्तार केला त्यांनी. तेव्हापासून मुघल बादशाहने त्याच्यावर थोडासा दबाव आला आणि मुघल बादशाहने इंग्रजांना दिवाणी हक्क दिले, म्हणजेच कर गोळा करण्याची सवलत दिली, कर वसुली करण्याचा अधिकार देऊन टाकला. त्यामुळे आता इंग्रज हे व्यापारी राहिले नाही आणि खरे इंग्रज हे त्या दिवसापासूनच प्रशासक झाले. आता पुढील काही दशके इंग्रजांनी मराठा असेल, हैदर अली असेल, टिपू सुलतान, शीख साम्राज्य आहे आणि छोटे प्रांतिक राजे यांच्याशी त्यांनी लढाई केली आणि पराभव करून टाकले त्यांना. अनेक संस्थानिकांविरुद्ध त्यांनी लढ्या उभारल्या, त्यांना त्यांच्या विरोधात फितुरी पसरवून त्यांची सुद्धा सत्ता त्यांनी मिळवली. स्वतःचं सैन्य उभं केलं, म्हणजेच त्यांच्याकडे सैन्य कमीच होतं, आपलेच लोकांची त्यांनी सैन्यामध्ये भरती केली आणि त्यांनी फोडा आणि राज्य करा हे धोरण वापरले आणि हे धोरण वापरून स्थानिक समाजामध्ये जात असेल, धर्म असेल, भाषा असेल या गोष्टींमध्ये फूट पाडून सत्ता ही मजबूत करून घेतली. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला नंतर भारतात सिपाही बंड म्हणतात त्याला, आणि हा बंड भारतातला पहिला बंड होता. तो अपयशी झाला तरी त्या दिवसापासून ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता ही संपवली गेली भारतातून. मग अठराशे अठ्ठावन्न साली ब्रिटिश संसदेने एक कायदा करून भारताचे थेट नियंत्रण हे ब्रिटिश सत्तेच्या ब्रिटिश सरकारच्या कडे दिले गेले आणि सर्वात पहिली राणी सम्राज्ञी ही राणी व्हिक्टोरिया ही भारताची पहिली सम्राज्ञी झाली. अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालावधीमध्ये ब्रिटिश राज्य कसं सुरू झालं हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहिलंच आहे. परंतु आपल्या भारतात या राणीचा एकोणीसशे एक मध्ये ती मरण पावली व एकोणीसशे एक ते एकोणीसशे दहा याच्यात राजा एडवर्ड सातवा हा सत्तेत आला इंग्रज इंग्लंडच्या आणि एकोणीसशे पाचमध्ये याच राजाने बंगालचे विभाजन करून टाकले. हिंदू मुस्लिम मुस्लिममध्ये द्वेष पसरवले आणि त्या ठिकाणी लढाई झगडे केले. त्यातूनच भारतामध्ये स्वदेशी आंदोलनाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर एकोणीसशे दहा ते एकोणीसशे छत्तीस राजा जॉर्ज पंचम एकोणीसशे अकरामध्ये स्वतः तो इंग्लंडमधून भारतात आला आणि भारताची जी राजधानी कलकत्ता होती, ही भारताची राजधानी कलकत्ता या हिला कलकत्त्याहून त्यांनी दिल्ली या ठिकाणी हलवली राजधानी. आणि एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरामध्ये पहिले महायुद्ध झाले. त्यात भारतीय सैनिक लाखो संख्येने इंग्लंडच्या बाजूने लढले आणि लढल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर एकोणीसशे अठरा नंतर स्वराज्याची मागणी ही भारतात जोर धरू लागली. एकोणीसशे एकोणीसमध्ये इंग्रजांनी रॉलेट कायदा केला. सरकारने पूर्वसूचना न देता कोणालाही अटक करता येत होते आणि अशातच जालियनवाला बाग हत्याकांड घडलं. जनरल डायरने अमृतसरमध्ये शेकडो निष्पाप भारतीयांना गोळ्या घातल्या. त्यामुळे अजून भारतीय चळवळीला जोरदार चालना मिळाली. मित्रांनो, विचार करा, आपलेच सैनिक होते, आपलेच माणसे समोर होते, त्याच ठिकाणी आपल्याच सैनिकांनी जर जनरल डायरवर गोळी मारली असत्या तर तो त्या ठिकाणी नेस्तनाबूत झाला असता आणि त्याच दिवशी आपण भारत आपला भारत देश हा जालियनवाला बाग हत्याकांड घडलं त्याच दिवशी आपला भारत देश हा स्वतंत्र होत होता. असो, एकोणीसशे पस्तीसमध्ये भारत सरकार अधिनियम म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट हा इंग्रज सरकारने आणला. प्रांतीय स्वय स्वायत्तता दिली पाहिजे असं त्यांना वाटायचं म्हणून तो कायदा केला. परंतु ब्रिटिशांचे नियंत्रण ही केंद्रावर होतेच राहिलेच. आणि मग त्याच्यानंतर पुढचा राजा जो होता तो इंग्लंडचा राजा एडवर्ड आठवा हा एकोणीसशे छत्तीसमध्ये काही महिने सत्तेत राहिला, गादीवर बसला, परंतु त्याने स्वतःहून राजीनामा दिला. त्याच्या कालावधीमध्ये भारतामध्ये कुठलंही नुकसान झालं नाही. त्याच्यानंतरचा पुढचा राजा जो आला तो राजा म्हणजेच राजा जॉर्ज सहावा. याचा कालावधी आहे एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. त्याने भारतावर सत्ता ही एकदम मजबूत केली. या कालावधीमध्ये म्हणजेच एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध झाले. भारतात भारत सोडो आंदोलन सारखं एकोणीसशे बेचाळीसमध्ये गांधीजींच्या नेतृत्वाखाली लढलं गेलं. एकोणीसशे चाळीसमध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली आणि स्थापना होऊन पाकिस्तानची वेगळी मागणी केली गेली आणि त्या ठिकाणी द्विराष्ट्र सिद्धांत पुढे आला. त्याच्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतीय नौदलाने मोठे असे भारतामध्ये बंड पुकारले आणि हे बंड भारत इंग्रजांच्या सत्तेविरुद्ध पुकारलं गेल्यामुळे ब्रिटिश सत्ता थोडीशी डळमळीत झाली आणि डळमळीत होऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि त्या दिवशी भारत आणि पाकिस्तान हे दोन राष्ट्र निर्माण झाले. अशा प्रकारे आपण कसे गुलाम झालो इंग्रजांचे आणि त्याच्यानंतर आपण कशा पद्धतीने आपला भारत देश स्वतंत्र झालं हे आपण पाहिलं. सर्वांना नमस्कार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.